Vidya's marathi cornerमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची. तर सर्वात अगोदर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहोत ती जागा ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या जागेवरती रांगोळी काढायची आहे. रांगोळीमध्ये तुम्ही एखादं फूल काढू शकता किंवा साधं स्वस्तिकसुद्धा काढू शकता. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. आता पूजा मांडणीसाठी तुम्ही पाट किंवा चौरंग यापैकी काहीही वापरू शकता. तर इथे बघा मी एक पाट घेतलेला आहे. पाटावरती किंवा चौरंगावरती आपल्याला नवीन कापड अंथरून घ्यायचं आहे. तर कोणत्याही रंगाचं ब्लाऊज पीस तुम्ही इथे वापरू शकता, फक्त काळ्या रंगाचं ब्लाऊज पीस आपल्याला वापरायचं नाही. आता पूजा मांडणी करताना सर्वात अगोदर आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. तर दिवा आपल्याला असाच खाली न ठेवता दिव्याखाली थोड्याशा अक्षदा आणि त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला हा दिवा स्थापित करायचा आहे. आता दिव्याला सुद्धा आपण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. तर कोणत्याही कार्यक्रमाची ज्या पद्धतीने आपण दीपप्रज्वलन करून सुरुवात करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही पूजासुद्धा मांडताना सर्वात अगोदर दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. आता दिव्याला हळदी कुंकू लावल्यानंतर इथे मी फूलसुद्धा ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण प्रथम पूजावा गणपती. तर कोणत्याही पूजेची किंवा कार्यक्रमाची सुरुवात गणपती पूजनाने होते, त्याच पद्धतीने इथे आपल्याला गणपतीची सुद्धा पूजा करायची आहे. तर दोन विड्याची पानं घेतलेली आहेत, त्यावरती आपल्याला गणपती ठेवायचा आहे. गणपती नसेल तर गणपती म्हणून तुम्ही ते सुपारी ठेवू शकता. आता गणपतीला हळद लावलेली आहे. त्यानंतर त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर गणपतीच्या आवडत्या दुर्वा आणि एक फूल ठेवून इथे आपलं गणेश पूजन पूर्ण झालेलं आहे. आता आपण लक्ष्मी मातेचे आवडते आसन म्हणजेच अष्टदल कमल, तर हे अष्टदल कमल सुद्धा इथे काढून घेतलेलं आहे. तर यावरती आपण कलश स्थापना करणार आहोत आणि लक्ष्मी स्वरूप कलश आपण सजवून सुद्धा घेणार आहोत. तर इथे बघा 8 पाकळ्यांचं हे अष्टदल कमल मी तयार करून घेतलेलं आहे. त्यावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आता आपण यावरती कलश स्थापित करणार आहोत.
आता लक्ष्मी स्वरूप असलेला हा कलश कसा भरायचा हे बघूयात. तर एक तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं. सुरुवातीला हळदी कुंकू व्हायचं, थोड्याशा अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, थोड्याशा दुर्वा आणि एक फूल टाकून घेतलेलं आहे. आता तांब्याला सगळ्या बाजूने हळदी कुंकूचे पट्टे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तांब्यावरती तुम्ही स्वस्तिकसुद्धा काढून घेऊ शकता.
आता तांब्यावरती सगळ्या बाजूने आपण हळदी कुंकूचे पट्टे काढून घेतलेले आहेत. तर हे पट्टे काढत असताना ते 8 नसावेत, 7 किंवा 9 पट्टे तुम्ही इथे काढू शकतात.
तर लक्ष्मी स्वरूप असलेला हा कलश आपण सजवून घेणार आहोत. तर कलश वेगवेगळ्या पद्धतीने कसा सजवायचा याचे अनेक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केले आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीचा रेडीमेड ड्रेस नसेल तर ब्लाऊज पीस वापरून आपण कलशाला वेगवेगळ्या पद्धतीने सजवू शकतो. त्याचेसुद्धा खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्कीच बघू शकता. आता कलशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 5 ढाळ्या आपल्याला ठेवायच्या आहेत. या पद्धतीचे 5 प्रकारचे फळांच्या ढाळ्या तुम्हाला जर नाही मिळाल्या तर तुम्ही इथे फक्त आंब्याची 5 पानं किंवा खाऊची 5 पानं लावून सुद्धा हा कलश भरू शकता. दिव्याचं आणि गणपतीचं पूजन झालेलं आहे. त्याचबरोबर हा कलश सुद्धा आपण लक्ष्मी स्वरूप सजवून त्याला सुद्धा हळदी कुंकू लावलेलं आहे. आता आपण लक्ष्मी मातेचा फोटो घेतलेला आहे. फोटो ऐवजी मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती पूजू शकता. आता फोटोला सुद्धा हळदी कुंकू लावलेलं आहे. तर ही पूजा मांडणी आपण पुस्तकात सांगितल्याप्रमाणे करत आहोत. तर पुस्तकामध्ये आपल्याला विड्याचं पूजन सुद्धा करायला सांगितलेलं आहे. तर इथे मी हा विडा सुद्धा पूजून घेतलेला आहे. तर या विड्यावरती ठेवण्यासाठी तुम्ही खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम यासारख्या वस्तू वापरू शकतात. त्यानंतर इथे बघा सगळीकडे मी फुलं वाहून घेतलेली आहेत. पूजेमध्ये मी 5 फळंसुद्धा घेतलेली आहेत. आता त्यानंतर आपण घंटीची पूजा करणार आहोत. तर घंटीला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि एक फुल व्हायचं आहे. आता आपण पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे नैवेद्य म्हणून खोबरं आणि गूळ घेतलेला आहे. तर खडी साखरसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकतात. आता दुसऱ्या एका पाटावरती लाल रंगाचं कापड अंथरून घेतलेलं आहे. त्यावरती लक्ष्मी मातेच्या कथेचं पुस्तक आपल्याला ठेवायचं आहे. आता आपण धूप आणि अगरबत्ती लावणार आहोत. तर या पूजेसमोर धूप आणि अगरबत्ती लावल्यानंतर मंदिरामध्ये सुद्धा मी अगरबत्ती लावलेली आहे. तर या पद्धतीने आपली पूजा जवळजवळ होत आलेली आहे. आता आपल्याला फक्त याच्यासमोर रांगोळी काढायची बाकी आहे. तर आता इथे बघा मंदिरामध्ये सुद्धा मी अगरबत्ती लावलेली आहे. त्यानंतर बघा पाटासमोर आपल्याला रांगोळी काढायची आहे. तर इथे मी लक्ष्मीची पावले काढलेली आहेत. तर रांगोळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढू शकतात. तर पाटासमोर लक्ष्मी मातेची पावले मी काढून घेतलेली आहेत. रांगोळीवरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. तर पूजेमध्ये प्रसादासाठी गूळ खोबरं आपण ठेवलेलं आहे, पण आपल्याला देवीसाठी पाणीसुद्धा ठेवायचं आहे. तर एका छोट्या ग्लासमध्ये मी इथे पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम साधी आणि सोपी पूजा मांडणी मी केलेली आहे.
तर ही पूजा मांडणी कधी करायची हे सुद्धा बघूयात. तर पूजा मांडणी शक्यतो सकाळी लवकर उठून आपल्या घरातील देवपूजा वगैरे झाल्यानंतर सकाळीच करायची आहे. सकाळी नाही वेळ मिळाला तर तुम्ही 4च्या नंतर पूजा मांडणी करू शकता. पूजा मांडणी झाल्यानंतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लक्ष्मी मातेचं पुस्तक वाचायचं आहे. त्याचबरोबर आरतीसुद्धा करायची आहे.
संध्याकाळी उपवास सोडण्याअगोदर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लक्ष्मी मातेचे व्रत करू शकता. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.